हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? हल्ली आपण बघितले, आपला मेडिकल फील्ड खूप वाढलेला आहे, त्यामुळे आपलं लिव्हिंग स्पॅन पण वाढलेलं आहे. पूर्वी स्वातंत्र्याचे काळी वगैरे आपलं लिव्हिंग स्पॅन म्हणजे सरासरी, का म्हणजे चाइल्ड डेथ वगैरे खूप होतं, त्यामुळे खूप कमी होतं. पण आता आपण बघतो भरपूर सिनियर सिटीजन्स आपल्याला दिसायला लागलेले आहेत आणि चांगली गोष्ट आहे. त्यामुळे हा विषय खूप खूप महत्त्वाचा आहे. कित्येक ठिकाणी आपण बघतो, तुम्ही विचारा एखादा सिनियर सिटीजनला भेटला की अहो काका कसा आहात किंवा काकू कशा आहात तुम्ही, ते काय म्हणतील, काय आहे, गेलो नाही म्हणून आहे. हे उत्तर अपेक्षित नाही. आपल्याला उत्तर प्रत्येकाकडनं कसं यायला पाहिजे? तुम्ही विचार, हो मस्त, मजेत, सुपर, असं उत्तर यायला पाहिजे. ते असं उत्तर यायला आपण कुठल्या सवयी जरा अंगीकारायला पाहिजेत. आपलं लेट एज, आपलं रिटायरमेंट नंतरचं एज सुखानं आनंदानं जायला आपण काय करायला पाहिजे, ह्याच्याबद्दल मी एक 7 पॉईंट सांगणार आहे. पहिला म्हणजे ॲक्टिव्ह राहायचं आणि इंडिपेंडेंट राहायचं. इंडिपेंडेंट राहायचं म्हणजे कसं? ॲक्टिव्ह राहायचं म्हणजे काय? वॉकिंग ठेवायचं, एक्सरसाइज ठेवायचे किंवा गार्डनिंगची आवड असली तर करा, असं एक्सरसाइज करा, काही शिकत जावा, वाचत राहावा, म्हणजे बिझी राहावा आणि ॲक्टिव्ह राहावा. आणि ॲक्टिव्ह राहताना तुम्ही म्हणाल, अहो कसं काही ॲक्टिव्ह राहायचं, होत नाही आम्हाला. अहो हल्ली आपल्या हातात फोन आहे, तुम्ही काय हवं तर फोनवरनं मागवू शकता. तुमचे बँकेतले व्यवहार फोनमधनं तुम्ही करू शकता. नो डाऊट येत नसलं तर शिकून घ्या, काही अवघड नाही, अगदी सोपं आहे. त्यामुळे हे सगळं आपण वापरायचं आणि ॲक्टिव्ह राहायचं. ज्यांना चालता येते ते वॉकिंग करायचं, एक्सरसाइज करायचं, स्विमिंग करणारे स्विमिंग करायचं, काही करा, ॲक्टिव्ह राहावा आणि लाईफ लाँग लर्निंग करा. काही नवीन नवीन शिका ना. या फोनमध्ये तर किती शिकायला आहे आपल्याला, खूप गोष्टी आपल्याला माहीत नव्हत्या त्या नवीन शिका, नवीन भाषा शिका, वाचत जावा, काही करा, पण ॲक्टिव्ह राहावा.
आणि नेक्स्ट is harmonious relationship ठेवा. सगळ्यांशी काइंडनेसनं वागा, अगदी प्रेमानं वागा, सोशल इंटरॅक्शन ठेवा. अगदी नाही बाई मला आवडतच नाही जायला. काही मी सिनियर सिटीजन्स बघितलेत, मी हल्ली नाही हो कुठेही फंक्शनला वगैरे जायचं बंद केले म्हणतात. का बंद केलं? जावा ना, भेटा, बोला, किती बरं वाटते बघा, चेंज वाटतो. आता मी गेले 8 दिवस गेले होते, सुनेचे चुलत भावाचं लग्न होतं, भरपूर कार्यक्रम होते तिथे. लग्नाचे आधी घरचं केळवण म्हणा, नंतर लग्न, सत्यनारायण पूजा, गोंधळ, बोडण आणि रिसेप्शन, हे सगळे कार्यक्रम होते. 8 दिवस कार्यक्रम होते. प्रत्येक कार्यक्रम मी अटेंड केला आहे. भरपूर लोक भेटले, आनंद झाला, नवीन लोकांची ओळख झाली, काही जुने लोक भेटले, त्यामुळे फ्रेश वाटते आपल्याला. त्यामुळे असं करू नका मी जायचं बंद केले, मी कुठेही जात नाही हल्ली, नाही असं करू नका ना. जावा, भेटा, बोला, खायचं प्यायचं तुम्हाला हवं एवढं खावा, कोणी आग्रह करत नाही आता आपल्याला या वयात. त्यामुळे तुम्ही असं म्हणू नका नाही मला सोसत नाही आहे. सोसत नसलं ते खाऊ नका त्या दिवशी, हरकत नाही, पण जाऊन भेटून यायला बरं वाटते. त्यामुळे सोशल इंटरॅक्शन ठेवा. आणि ह्याच्यामुळे काय होते माहिती का, कधी हवं तरी आपल्याला आता गेल्या वेळा भेटता ठीक आहे, नाही ते अधूनमधून कोणालाही फोन करायचा, बोलायचं, हे ठेवा ना. हेतनं आपण आनंदी राहतो, happy राहतो. आणि जी माणसं तुमच्यावर जळतात, मी जळतात हा शब्द वापरते, त्यांच्यापासून लांब राहावा. का म्हणजे तुम्हाला स्ट्रेस निर्माण होतो त्या माणसामुळे. ती माणसं त्यांना वाटते हो अजून ह्या वयाला किती ॲक्टिव्ह आहेत, ह्यांना किती व्यवस्थित आहे सगळं, ह्यांची मुलं किती व्यवस्थित सेटल झालेली आहेत, म्हणून त्यांचं तेवढं चांगलं नाही, म्हणून ते they are jealous about you, त्यांना आवडत नाही, म्हणून ते तुम्हाला काहीतरी टोमणे मारतील, काही वेडंवाकडं बोलतील. त्यामुळे अशा लोकांपासून लांब राहावा, म्हणजे तुम्हाला कुठलंच स्ट्रेस, अँझायटी जाणवणार नाही. आणि मॉडरेशनमध्ये ठेवा. Extreme is not good. कोणालाही मी सगळ्यांशी चांगलं राहावं म्हणजे अगदी कोणालाही चिकटायला जास्त जाऊ नका. मॉडरेशनमध्ये ठेवा. एन्जॉयमेंट पण मॉडरेशनमध्ये ठेवा. खाणं पिणं, काही हिंडणं फिरणं सगळं अगदी जेवढं आपल्याला झेपते तेवढं ठेवा. स्वतःचे आरोग्याची काळजी घ्या. तुमच्या काही औषधं गोळ्या असला तरी, कुठे जायचं असलं तरी वेल इन ॲडव्हान्स तर सगळं घेऊन जावा. का म्हणजे तिथे नंतर तिथल्या मेडिकल शॉपमध्ये तुमची औषधं मिळतील असं नाही आहे. त्यामुळे हे सगळ्याची काळजी घ्या आणि मॉडरेशनमध्ये करा. अगदी नाही मी यंग आहे म्हणून अगदी यंगस्टरांसारखं नाचायचं, डान्स करायचं, नो डाऊट तुम्हाला झेपत असलं ते करा. मी बघितले इवन 70-75ची माणसंसुद्धा व्यवस्थित नाच करतात, हिंडतात, फिरतात, अगदी खातात पितात. तुम्हाला झेपत असलं तर करा, पण झेपत नसलं तर आपल्याला किती झेपते तेवढंच करायचं, म्हणजे इन मॉडरेशन. आणि ओव्हर थिंकिंग बिलकुल करू नका. हे बघा, आयुष्य म्हणजे अप्स अँड डाऊन्स होणार आहेत, त्यामुळे बिलकुल ओव्हर थिंकिंग करू नका. तुमचे जवळचे मित्र असतील, तुमचे कुटुंबातले कोणी असतील, कोणाचा मृत्यू झाला असेल, कोणी आजारी पडलेला असेल, नो डाऊट आपल्याला जाऊन बघून येताना वाईट वाटते, पण सारखं तोच विचार डोक्यात ठेवायचा नाही. हे अवघड होते, मला माहीत आहे. आता परवाच मी माझे एका मावस दिराला बघून आले, त्याला बरं नव्हतं, आजारी आहे. त्यामुळे त्याचं सगळं कंडिशन बघितल्यावर मला दिवसभर डोक्यात तोच विचार घोळायला लागला. माझा मुलगा म्हणाला, नाही आई नको, ते निगेटिव्ह विचार डोक्यात ठेवायचे नाहीत बिलकुल, कोणाचा फोन आला तरी सांगत बसायचं नाही. त्यामुळे मी आता एक्झाम्पल म्हणून तुम्हाला सांगितले, पण बोलल्यावर मी हा विचार माझ्या डोक्यातनं काढून टाकणार. बोलताना तेवढ्यात तो विचार आहे, तेवढ्यात तो माझ्या डोळ्यासमोर येईल. त्यामुळे कुठलेही आयुष्य म्हटल्यावर अप्स अँड डाऊन्स असतात कोणालाही, त्यामुळे तेच विचार डोक्यात आणायचं, तोच विचार करत बसायचं, तोच बोलत बसायचं, असं बिलकुल करू नका. आत्ताच्या क्षणात आपण जगायचं आणि आत्ताच्या क्षणातच जगायला शिकायचं. आणि महत्त्वाचं म्हणजे आपण बिझी राहायचं, हे खूप महत्त्वाचं आहे. बिझी राहायला आपण काय काय करायचं? सपोज आपल्याला कुठेही इकडचं तिकडे जाता येताना, घरात गाडी आहे, ड्रायव्हर आहे, तरी आपल्याला चालणे एवढं असलं तर आपण चालत जायचं. दरवेळी गाडी ड्रायव्हर घेऊनच जायचं नाही. लिफ्ट असलं तरी आपल्याला शक्य असलं की अधूनमधून जिना चढायचा.
ह्याच्यामुळे काय होते, आपण सक्षम राहतो. नो डाऊट देवानं तुम्हाला सर्व काही दिलेलं आहे. एन्जॉयमेंट घ्यायची आहे त्याची, नाही म्हणत नाही मी. आपण लांब जाताना वगैरे गाडीचाच वापर करतो किंवा तुम्ही दमून आलात की लिफ्टनच वर येणार. पण केव्हा? पण जेव्हा आपण फ्रेश असतो, आपल्याला शक्य होते, तेव्हा आपण बिझी राहायचं आणि फिजिकली ॲक्टिव्ह राहायचं. फिजिकली ॲक्टिव्ह राहायचं, मेंटली ॲक्टिव्ह राहायचं, इमोशनली पण ॲक्टिव्ह राहायचं आणि प्रेझेंटमध्ये जगत राहायचं. मागचं सारखं बोलत राहायचं नाही, आमचे काळी असं होतं, आमचे काळी तसं होतं, नाही. आत्ताचं बघायचं, लिव्ह इन the present. का म्हणजे past is a cancelled cheque. आता काही ते दिवस आपण परत आणू शकत नाही. उद्याचं माहीत नाही काय होणार. आता मी ह्या क्षणाला बोलते, मला माहीत नाही पुढच्या क्षणाला काय होणार आहे. पण आपण हा क्षण आनंदानं राहायचा. ह्या एवढ्या आपण सवयी लावून घेतल्या का नाही, आपण नक्की खूप आनंदी, सुखी राहू शकतो आणि दुसऱ्याला पण हा आनंद आणि सुख देऊ शकतो. Have a nice day.